सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्यातले त्यात बीड जिल्ह्यामध्ये कराडचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. कराडच्या मुद्द्यामुळं धनंजय मुंडेंचं राजकीय गणित बिघडणार का? आगामी काळात कराड आणि मुंडे समीकरण हे उग्र स्वरूप धारण करेल का? परळीच्या सभेत जे अजितदादांचे पक्षाचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी कराडचा मुद्दा उपस्थित केला आणि त्याची आठवण येत असलेल्या गोष्टीला उजाळा दिला, त्यावरून राष्ट्रवादीच्या गोटात बीड जिल्ह्यात खळबळ माजलेली आहे आणि त्या मुद्द्याला हात घालताना समोर मंत्री पंकजा मुंडे उपस्थित होत्या. पण धनंजय मुंडे साहेबांना कराड समर्थकांना आपलेशी करायचे आहे का म्हणून हा मुद्दा चर्चेत घेतला का? कदाचित परळीची नगर परिषद, नगरपंचायत अजित पवार गट, धनंजय मुंडे जिंकतीलही, पण त्याचा फटका बीड जिल्हा आणि अख्ख्या महाराष्ट्राला बसू शकतो हे विसरून चालणार नाही. संतोष देशमुखाच्या हत्येमुळं बीड जिल्हा सर्वतोपरी बदनाम झाला. मराठा वर्सेस वंजारी हा रंग चढला. याची किंमत मंत्रिपदाचा राजीनामा देऊन धनंजय मुंडेंना चुकवावी लागली. तसेच या आठवणीमुळं माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर राज्यभरातून टीकेची झोड उठत आहे. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया, सुप्रिया सुळे, बजरंग बाप्पा सोनवणे, प्रकाशदादा सोळंके आणि संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख या सर्वांनी यावर विविध टिप्पण्या केल्या किंवा यावर आक्षेप घेतला. तेव्हा सुप्रिया सुळे म्हणाल्या की धनंजय मुंडे साहेबावर कार्यवाही झाली पाहिजे. तर बजरंग बाप्पा सोनवणे म्हणाले की जर आठवणीत असेल तर त्यांनी भेटायला जायला पाहिजे. तर प्रकाशदादा सोळंके म्हणाले, आठवण जर येत असेल तर त्यांच्यासोबत जाऊन राहा बाबा तिथे. तर मनोज जरांगे पाटील म्हणाले की असल्या नीच माणूस मी पुन्हा आयुष्यात कधी पाहिला नाही. त्यामुळं पवारांच्या ज्या सभा बीड, नांदेड, परभणी, जिंतूर या ठिकाणी झाल्या तेव्हा धनंजय मुंडेला या कारणामुळे चार हात लांब.